नमस्कार. राष्ट्रीय पोषण सप्ताह मालिकेत काल आपण हिरव्या भाज्यांचं महत्त्व पाहिलं. आज आपण बोलणार आहोत गर्भवती महिलांचा आहार. गर्भधारणेच्या काळात आईच्या शरीरात अनेक बदल होत असतात. या काळात योग्य आहार न घेतल्यास आईलाही आणि बाळालाही त्रास होऊ शकतो. म्हणूनच पोषणयुक्त आहार हा आरोग्यदायी गर्भधारणेसाठी सर्वात महत्त्वाचा घटक आहे. जाणून घेऊयात नाश्त्यामध्ये, दुपारच्या जेवणात, सायंकाळचा आहार आणि रात्रीचं जेवण हे कसं असावं. पण त्यापूर्वी मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो, HealthGuru IICARE या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर सर्वप्रथम नाश्त्यामध्ये सकाळचा नाश्ता कधीही टाळायचा नाही. त्यात दूध असावं, शक्य असल्यास अंडी असावीत, पोहे, उपमा, भिजवलेले कडधान्य, दही यासारख्या गोष्टींचा समावेश असावा. यामुळे प्रथिने, कॅल्शियम आणि ऊर्जा मिळते. पाहूयात दुपारचं जेवण. दुपारी ज्वारी किंवा बाजरीची भाकरी, भात, डाळ आमटी, हिरव्या पालेभाज्या आणि सॅलड घ्या. रोज आहारामध्ये विविध रंगी भाज्या असाव्यात, विशेषतः पालक, मेथी, शेपू यासारख्या हिरव्या भाज्या ज्या रक्तात हिमोग्लोबिन वाढवतात. त्यानंतर सायंकाळचा आहार. सायंकाळी तेलकट पदार्थ टाळायचे आहेत. त्याऐवजी हंगामी फळं, मोड आलेले कडधान्य किंवा गरमागरम भाज्यांचं सूप घ्या. पालेभाज्यांचं सूप, गाजर बीटाचं सूप किंवा टोमॅटो सूप उत्तम पर्याय आहेत. त्यानंतर पाहू रात्रीचं जेवण. रात्री एकदम हलका व सहज पचणारा आहार घ्या. भाकरीसोबत डाळ भाजी, सूप, दही हे चांगले पर्याय आहेत. जास्त तिखट, मसालेदार व जड पदार्थ टाळायचे आहेत. गर्भधारणेदरम्यान दररोज दूध किंवा ताक प्या. फळांचा रस, लिंबू पाणी, सूप यामुळं शरीरात पाण्याची कमतरता भरून निघते. आणि हो, डॉक्टरांनी दिलेल्या आयर्न फॉलिकच्या गोळ्या आणि कॅल्शियमच्या गोळ्या नियमित घ्यायच्या आहेत. पाहूयात काय टाळायचं. फास्ट फूड, जंक फूड, जास्त तेलकट पदार्थ टाळायचे आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तंबाखू, मद्यपान, सिगारेट यांचा पूर्णपणे त्याग करायचा आहे. गर्भधारणेत आईचा आहार म्हणजे बाळाचं पोषण. त्यामुळं रोजचा आहार पोषक आणि संतुलित ठेवा. थोडं थोडं पण वारंवार खा. लक्षात ठेवा, आई निरोगी तर बाळही निरोगी. व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.